Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क सिक्युरिटी, सी सी टी व्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita शहर ही सोन्याची नगरी म्हणून ओळखली जाते, पण गेल्या वर्षभरापासून शहरात लहान मुलांना भीक मागण्यास प्रवृत्त केले जात असल्याने या लहानग्यांचे भविष्य अंधारमय झाले आहे. भारताचे भविष्य असलेली ही लहान मुलं शिक्षणापासून वंचित असून त्यांना अक्षरशः भीक मागण्यास भाग पाडले जात आहे. विट्यातील अजय सकटे व त्याच्या सहकाऱ्यांनी या घटनेचा भांडाफोड केला असून Vita पोलिसांना तसे निवेदन दिले असून पोलीस यावर काय कारवाई करतात याकडे लक्ष लागून राहिले आहे. विट्यातील शिवाप्पा लिंगाप्पा कोळी हा या लहान मुलांना भीक मागण्यास प्रवृत्त करीत असल्याचे निवेदनात म्हटले असून या लहान मुलांचे आईवडील नगरपालिकेत सफाई कामगार म्हणून कामास असल्याचेही म्हटले आहे. खेळण्या बागडण्याच्या आणि शिक्षण घेऊन देश ताकदवान बनवण्याची स्वप्ने पाहणाऱ्या या लहान मुलांना भीक मागण्यास लावणाऱ्यावर कारवाई करावी असे निवेदनात म्हटले आहे. येत्या सहा दिवसात यांच्यावरती कारवाई झाली नाही तर तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला असून निवेदनावर अजय बाळासो सकटे, विनोद पंडित, आमिर मुलानी, किरण भगत, दादासो चंदन शिवे, सुधीर इंगळे, करण तोरगळे, मोहसिन मुजावर, अरुण धेंडे, अभिजित कुंभार, अनिल चौधरी यांच्या सह्या आहेत. पोलीस यावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार, मी पत्रकार अजय सकटे. Vita येथे जे अ, अल्पवयीन मुले भीक मागण्यासाठी प्रवृत्त केले जात आहेत, Vita Vita परिसरामध्ये अनेक ठिकाणी त्या मुलांना उभे करून भीक मागण्यासाठी उभे केले जात आहे. त्यांची टोळी ही फुलेनगर येथे रहिवासी आहे आणि त्यांच्या टोळीचा जो मालक आहे शिवाप्पा लिंगाप्पा कोळी व त्यांचे जे मुले भीक मागतात त्या मुलांच्या आई वडिलांवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी व त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही Vita तहसीलदार, Vita पोलीस स्टेशन मुख्याधिकारी आणि बाल बाल सुधार केंद्र यांना आम्ही या संबंधित निवेदन दिले आहे व त्यांच्या त्यांच्यासमोर जे प्रूफ आहेत ते प्रूफ सुद्धा आम्ही दिलेले आहेत. तरी त्या मुलांना जो त्रास होतोय, त्या मुलांना जे प्रवृत्त करत आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी आम्ही आज Vita पोलीस ठाणे येथे आलो आहोत. येत्या सहा दिवसामध्ये जर ती कोणती कारवाई झालेली दिसून जर नाही आली तर ते लोक त्या लोकांवरती कारवाई झाली नाही, त्या मुलांना शाळेसाठी शाळेमध्ये पाठवले नाही तर येत्या सहा दिवसामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन Vita तहसील कार्यालयासमोर करणार आहोत.
मुलांनी भीक मागायला लावली आणि आज लहान मुलं आहेत ती वयात आल्यानंतर ते उद्या चोरी करतील, गुंडगिरी होतील, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तर तात्काळ शासनाने याची दखल घेऊन ती पोरं ताब्यात घेऊन त्यांच्या आई वडिलांवर कारवाई करावी, ठेकेदारावर कारवाई करावी आणि त्या मुलांनी सुधारगृहात टाकून त्यांचं शिक्षणाची व्यवस्था करावी. एवढंच आज मला सांगणार तुम्हाला.
आज आपण Vita तहसीलदार आणि Vita पोलीस स्टेशन यांना एक निवेदन दिलं आहे. गेली वर्षभर वर्ष झालं आपले पत्रकार अजयजी सकट यांनी पाठपुरावा करून सुद्धा जे लहान लहान मुलं आहेत त्यांचं वय शिकायचं आहे, त्या मुलांना तो लिंगाप्पा कोळे असेल तो काय करतोय, स्टँडवरती असेल त्या सार्वजनिक ठिकाणी त्यांना भीक मागायला पाठवतोय आणि त्यांच्याकडून ती जे भीक गोळा होती त्याच्यावरती त्याचा उदरनिर्वाह. तो नगरपालिकेमध्ये कर्मचारी आहे. सेवांना सुद्धा ते अजयजी सकट यांनी सांगितलं होतं की बाबांनो त्यांचा काहीतरी बंदोबस्त करा, कारण त्या मुलांचं वय शिकायचं आहे. पण ह्या सीओंनी काही दखल घेत नाही. तो आता आमचे पत्रकारांना म्हणला की आमचा आणि त्याचा काही संबंध नाही, पण आम्ही सांगतोय की आठ दिवसात जर त्याच्यावरती नाही कारवाई केली तर आम्ही त्या विद्यार्थ्यांना घेऊन हे तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहे. आणि आंदोलन म्हणजे असं असणार आहे की दांडकं घेऊन आंदोलन करणार आहे, ज्या कोळीला इथनं हातपार आम्ही करणार आहे आमच्या विट्यातून. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
Khanapur तालुक्यातले एक नागरिक म्हणून मी अ, विट्यात रोज फिरत असतोय. मी रोज पाहणी करतोय की गरीब लोक त्यांच्या माग इतर ठिकाणी फिरत असतात पैसे मागायसाठी. ह्याचं मूळ कारण नेमकं कोण आहे? आईबाप अ, चांगल्या ठिकाणी कामाला आहेत, त्या मुलांची अ, म्हणजे देखभाल का करत नाहीत, कशाबद्दल करत नाहीत, त्या मुलांना भीक मागायसाठी का लावतेत? याचं कारण शोधण्यासाठी आम्ही आज अ, तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला एक निवेदन देऊन सहा दिवसाचा अल्टिमेट दिला आहे. सहा दिवसात जर नाही कारवाई झाली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून अ, त्यांच्यावर, आईबापांवर आणि जो मोरके आहे त्याच्यावर त्या गुन्हा दाखल करण्यात येईल.